सावित्री न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मी सारिका अशोक वासनकर, सावित्री शक्तीपीठ धोतरखेडा. मी आज ज्योतिबा फुले यांच्या जयंती निमित्त व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त कविता म्हणणार आहे. दगडालाही भावना नसतानाही त्याला देव समजून बसलो. दगडाला भावना नसतानाही त्याला देव समजून बसलो. मशानात नव्हते काही तेथे भूत समजून बसलो. कान फुकुनी मारी मंतर त्याला डॉक्टर समजून बसलो. केस सोडून झुलेबाई तिला देवी समजून बसलो. देव कोपेल का माझ्यावर म्हणून भटजीच्या हातून पूजा शांती करून बसलो. होते नव्हते सारे काही त्याच्या चरणी ठेवून बसलो. होते सारे काही तरीही देवाऱ्यात आणखी मागत बसलो. या अंधश्रद्धेमुळे असा मी फसलो. शिव, शाहू, फुले, आंबेडकर यांच्या विचारांची गाडी सोडून दुसऱ्याच गाडीत बसलो, दुसऱ्याच गाडीत बसलो. इतिहास आमचा आम्हाला सांगितला, आम्ही शूरवीरांचे वंशज, सुभेदार रामजी सपकाळांचे 14वे रत्न डॉक्टर आंबेडकर. दाविले आम्हा जे कधी माहीत नव्हते, तथागत बुद्ध, कबीर आणि महात्मा फुले, ते फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाच माहीत होते. लेखणी बाबांची एवढी धारदार होती, मनुवादावर त्यांच्या विचारांची वाईटांवर लेखणी बाबांची प्रहार करीत होती. त्या गुलामगिरीचा बाबांनी नायनाट केला. लिहून संविधान असे बाबांनी भारताचा कायापालट केला. बाबांनी भारताचा कायापालट केला. इतिहास आमचा आम्हाला सांगितला, आम्ही शूरवीरांचे वंशज, सुभेदार रामजी सपकाळांचे 14वे रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. एवढे बोलून मी माझी कविता संपवते. जय ज्योती, जय सावित्री, जय ज्योती, जय क्रांती. धन्यवाद.